दुसरे वंदो सारजा, जे चतुर नानाचे आत्मजा, वाक सिद्धी पावे जे सहजा, तिच्या वजा चरण दंडवत. आता वंदो देव ब्राह्मण, ज्यांचे पुण्य पावन, प्रसन्न होते श्रोते जनांचा माझे नमन दंडवत. आता वंदो साधू सज्जन, रात्रंदिवस हरीचे ध्यान, विठ्ठल नाम उच्चारिता जनांचा माझे नमन दंडवत. आता वंदो रंगभूमिका, कीर्तन उभे होते लोका, टाळ मृदंग श्रोते देखा, त्या माझे नमन दंडवत. ऐसे नमन करुनी सकळा, हरिकथा बोले बोबड्या बोला. अज्ञान म्हणून आपुल्या बाळा, चालवे सकळा नावा मने. मनोजवं मारुतं तुल्यवेगं, जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. वसुदेवसुतं देव कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. समचरार सरोजं सांद्रनीलांबुदाभं, जगन्निहित पाणिमण्डनं मण्डनं, तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं, सदैव धवलहासं श्रीविठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंगा करे.